नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरशी एक श्रीकृष्णाची गवळण. बाळ माझं तानबाई वाजे पैजण, बाळ माझं तानबाई वाजे पैजण, दूर गेला बाई हा खेळायला, दूर गेला बाई हा खेळायला, कोण्यातरी जाग याला नायला, कोणीतरी जाग याला नायला, कोणीतरी जाग याला नायला. यमुनेच्या तीरी हा खेळत होता, यमुनेच्या तीरी हा खेळत होता, गाई गुर हा चारित होता, गाई गुर हा चारित होता, संगे गोपाळांचा मेळामध्ये कृष्ण हा सावळा, संगे गोपाळांच्या मेळामध्ये कृष्ण हा सावळा, लपून गेला राधिकेला भेटायला, कोणीतरी जाग याला नायला, कोणीतरी जाग याला नायला. बाळ माझं तानबाई वाजे पैजण, बाळ माझं तानबाई वाजे पैजण, दूर गेला बाई हा खेळायला, कोणीतरी जाग याला नायला, कोणीतरी जाग याला नायला. जमल्या साऱ्या गोपिका नारी, जमल्या साऱ्या गोपिका नारी, आंघोळीला जात होत्या यमुनेच्या तीरी, आंघोळीला जात होत्या यमुनेच्या तीरी, सांगती याच्या फौजेचा लय भारी, सांगती याच्या फौजेचा लय भारी, नाचविले याने बाई गोकुळाला, नाचविले याने बाई गोकुळाला, कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला. बाळ माझं तानबाई वाजे पैजण, बाळ माझं तानबाई वाजे पैजण, दूर गेला बाई हा खेळायला, कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला. जाता मी होते मथुरे बाजारी, जाता मी होते मथुरे बाजारी, रस्त्यात उभा होता सावळा मुरारी, रस्त्यात उभा होता सावळा मुरारी. हात जोडिते तुला गोकुळच्या नारी, हात जोडिते तुला गोकुळच्या नारी. दयाचा माठ फोडून खोड्या करी, दयाचा माठा फोडून खोड्या करी. कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला. बाळ माझं तान बाई वाजे पैजण, दूर गेला बाई हा खेळायला. कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला. एका जनार्दनी नंदाचा नंदना, एका जनार्दनी नंदाचा नंदना, तोडिल्या देवा आमच्या अवघ्या बंधना, तोडिल्या देवा आमच्या अवघ्या बंधना. गोडयाचा पावा मला ऐकू दे सुरात, गोडयाचा पावा मला ऐकू दे सुरात. कुठं गेला होता बन्सी वाजवायला, कुठं गेला होता बन्सी वाजवायला. कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला. बाळ माझं तान बाई वाजे पैजण, बाळ माझं तान बाई वाजे पैजण. दूर गेला बाई हा खेळायला, दूर गेला बाई हा खेळायला. कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला, कुणीतरी जाग याला नायला.